नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. PUNE महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या काही महिन्यात होणार आहेत. याकरिता सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. परंतु पुण्यातील मतदार हे सुज्ञ असून पुणेकर संपूर्णतः sharad pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीशी असल्याचे राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष prashant jagtap यांनी शबनम न्यूजशी बोलताना सांगितले.
14 मार्च 2022ला PUNE महानगरपालिकेसहित राज्यातल्या विविध महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती तसंच जिल्हा परिषदच्या सभागृहाच्या मुदती संपल्या. त्याच्यानंतर तब्बल मागची 3.5 वर्ष झाले राज्यामध्ये कुठल्याही नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये निवडणुका झालेल्या नाही. सगळे प्रशासकीय राज्य आहे. याच्यामध्ये पुणेकरांसहित राज्यातल्या सगळ्याच महानगरपालिका आणि जिल्हा परिषद क्षेत्रातल्या लोकांचे हाल बेहाल आहेत. त्या ठिकाणी झालेला हजारो कोटीचा भ्रष्टाचार, सभासद किंवा अर्थात सदस्यांच्या शिवाय चालणारा वाईट कारभार याच्यामुळे महाराष्ट्र आज खूप वैतागलेला आहे. अशा परिस्थितीत माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक जजमेंट दिलेलं आहे, एक निकाल दिलेला आहे, ज्याच्यामध्ये 31 जानेवारी 2026 पूर्वी या निवडणुकां या सगळ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिका, महानगरपालिकेचं मतदान व्हायला हवं आणि मतमोजणी होऊन त्या ठिकाणी नवीन यादी जाहीर व्हायला हवी, अशा प्रकारचा आदेश काढला आहे. आमचा मान्य सर्वोच्च न्यायालयावर विश्वास आहे. सर्वोच्च न्यायालयाने हा आदेश काढल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. हे मानत असताना आता तरी निदान राज्य सरकार जागा होऊन या निवडणुका घेईल असं वाटतं. आव्हानाचा विषय झाला तर आता जी राज्याची परिस्थिती, ज्याच्यामध्ये राज्यावर 10.25 लाख कोटीचं कर्ज झालेलं आहे, वेगवेगळ्या जाती धर्माच्या आरक्षणाचे वाद रस्त्यावर चालू आहेत, राजकीय चिखलफेक चालू आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे ग्रामीण भाग हा दुष्काळामध्ये, ओल्या दुष्काळामध्ये बुडलेला आहे. राज्य सरकार त्यांना मदत करत नाहीत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, त्याचबरोबर वाढती गुन्हेगारी, या सगळ्या पार्श्वभूमीवर पुण्यात तर वाहतूक कोंडी असेल किंवा जगातल्या 10-12 हजार म्हणजे शहरांमध्ये पुण्याचा 5वा क्रमांक लागलेला आहे या सगळ्या वाहतूक कोंडीच्या संदर्भात. त्याच्यामुळे तो विषय असेल किंवा पाणी टंचाई असेल किंवा एकूण पुण्याचं झालं गुन्हेगारीकरण, या सगळ्या पार्श्वभूमीवर मला भाजपचं किंवा इतर भाजपच्या महायुतीतल्या पक्षांचं आव्हान वाटत नाही. पुणेकर महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पाठीशी नक्की राहतील.